मेहकरात आमदार SiddharthKharat यांच्या वाढदिवसानिमित्त उत्कर्ष फाउंडेशनतर्फे भव्य RojgarMelava भरविण्यात आला. तब्बल चार हजार तीनशे तरुणांनी नोंदणी केली, त्यापैकी एक हजार एकशे पंचवीस उमेदवारांना थेट नियुक्तीपत्रे देण्यात आली. या मेळाव्यात एकावन्न नामांकित कंपन्यांचा सहभाग होता. मेहकरमध्ये शिवसेना उबाठा गट आमदार SiddharthKharat यांच्या वाढदिवसानिमित्त उत्कर्ष फाउंडेशनच्या वतीने भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या रोजगार मेळाव्यासह Mehkar व परिसरातील तरुणाईकडून प्रचंड प्रतिसाद मिळाला. एकूण चार हजार तीनशे तरुणांनी मेळाव्यात नोंदणी केली होती. त्यापैकी तब्बल एक हजार एकशे पंचवीस तरुणांना थेट नियुक्तीपत्रे आमदार SiddharthKharat यांच्या हस्ते प्रदान करण्यात आली. या मेळाव्यात एकावन्न नामांकित कंपन्यांचा सहभाग होता. I T, अभियांत्रिकी, औद्योगिक, बँकिंग, विक्री, सेवा आदी क्षेत्रांमध्ये हजारो रोजगारांच्या संधी उपलब्ध करून देण्यात आल्या. त्यामुळे मेहकरातील तरुणाला रोजगाराच्या माध्यमातून उज्ज्वल भविष्याची नवी दिशा मिळाली आहे. या सोहळ्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक नरेंद्र खेडेकर, काँग्रेसचे राज्य सरचिटणीस श्याम उमाळकर, शिवसेना उपजिल्हा प्रमुख प्राध्यापक आशिष रहाटे यांच्यासह शिवसेना आणि महाविकास आघाडीचे विविध पदाधिकारी उपस्थित होते. रोजगार मेळाव्यामुळे Mehkar तालुक्यातील तरुणांना रोजगार मिळण्याची सुवर्ण संधी प्राप्त झाली असून हा उपक्रम ग्रामीण भागातील युवकांसाठी प्रेरणादायी ठरला आहे. रोजगाराच्या क्षेत्रात नवा विक्रम प्रस्थापित करून मेहकरात रोजगाराचा नवा इतिहास रचला गेला आहे.